आप अपने खाने में असली भारतीय स्वाद चाहते हैं तो सिंधु भूमि मसाले आजमाइए। सिंधु भूमि मसाले, जो आपके खाने में भारतीय परंपरा की असली टेस्ट लाए। ऑनलाइन खरीदने के लिए विजिट करें sindhubhumimart.co.in। Sole distributorship के लिए संपर्क करें at 999194290।
आंगणेवाडी आणि कुणकेश्वर यात्रा नियोजन बैठक, भाविकांच्या आरोग्य व स्वच्छतेला प्राधान्य द्या. लाखो भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या आंगणेवाडी आणि कुणकेश्वर यात्रेला अनेक ठिकाणाहून भाविक येतात. येणाऱ्या भाविकांच्या आरोग्य स्वच्छतेला प्राधान्य देऊन आवश्यक सोयी सुविधा उपलब्ध करून द्याव्यात, तसेच सर्व विभागांनी सोपविलेली कामांची जबाबदारी चोखपणे पार पाडावी, अशा सूचना जिल्हाधिकारी अनिल पाटील यांनी दिल्या. जिल्हाधिकारी अनिल पाटील यांच्या अध्यक्षतेखाली जिल्हाधिकारी कार्यालयात मालवण तालुक्यातील आंगणेवाडी येथील श्री भराडी देवी वार्षिक जत्रोत्सव आणि देवगड तालुक्यातील कुणकेश्वर श्रीदेव स्वयंभू देवाचा वार्षिक जत्रोत्सव नियोजनाचा आढावा घेण्यात आला. यावेळी ते बोलत होते. यावेळी मुख्य कार्यकारी अधिकारी मकरंद देशमुख, जिल्हा पोलीस अधीक्षक सौरभ अग्रवाल, कणकवली उपविभागीय अधिकारी जगदीश कातकर, कुडाळ उपविभागीय अधिकारी श्रीमती ऐश्वर्या काळुशे, मालवण तहसीलदार वर्षा झालटे, देवगड तहसीलदार श्री ठाकूर, आंगणेवाडी आणि कुणकेश्वर विश्वस्त तसेच संबंधित विभागांचे अधिकारी उपस्थित होते. जिल्हाधिकारी म्हणाले, यात्रेदरम्यान भाविकांना सर्व सुविधा मिळणे आवश्यक आहे. यात्रा काळात भाविकांची गैरसोय होणार नाही याबाबत दक्षता घ्यावी. मंदिर परिसरापासून किती अंतरावर स्टॉल व दुकाने ठेवण्यात येणार आहेत, तसेच किती स्टॉल उभारले जाणार आहेत याबाबत तपशील ग्रामपंचायत विभागास पुरवावा. एका ठिकाणी मोठ्या प्रमाणावर गर्दी होणार नाही याची दक्षता घेऊन ठराविक अंतर निश्चित करून दुकानांना परवानगी देण्यात यावी. भाविकांना सुविधा देण्यासाठी सर्व यंत्रणांनी समन्वयाने कामे करावीत, असे निर्देश जिल्हाधिकारी अनिल पाटील यांनी दिले. यात्रेदरम्यान विशेष रेल्वे गाड्या सोडण्याबाबत रेल्वे विभागाशी चर्चा करणार. यात्रेदरम्यान ST महामंडळाने जादा बसेस सोडाव्यात. पार्किंग व्यवस्था मंदिरापासून दूर करावी, जेणेकरून गर्दी होणार नाही. जत्रेपूर्वी 2 दिवस व जत्रेनंतर 2 दिवसांनी मंदिर परिसर स्वच्छ करण्याकरिता स्वच्छता मोहिमांचे आयोजन करावे. मंदिर परिसरापासून किती अंतरावर स्टॉल व दुकाने उभारले जाणार आहेत हे नियोजन करावे. प्रत्येक स्टॉलवर अग्निरोधक यंत्रणा, पाण्याची सोय, वाळूच्या बादल्या इत्यादी बसवून घेण्यात यावेत, असेही ते म्हणाले. कायदा व सुव्यवस्थेबाबत बोलताना श्री अग्रवाल म्हणाले, महत्त्वाच्या ठिकाणी पोलीस चौक्या उभाराव्यात, वाहतुकीवर नियंत्रण ठेवावे, देवस्थान परिसर, मंदिराच्या मार्गाची तपासणी करावी, वाहतूक नियंत्रण व नियमन करावे. मंदिर परिसरात प्राथमिक आरोग्य केंद्र सुरू ठेवावीत. त्यामध्ये पुरेशा प्रमाणात प्राणवायू, जीवरक्षक औषधे व सुविधा असलेल्या रुग्णवाहिका वैद्यकीय पथकाकडून सुसज्ज ठेवाव्यात.
आपत्कालीन परिस्थिती निर्माण झाल्यास जवळच्या प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये वैद्यकीय पथक, अतिरिक्त डॉक्टर, बेड, रुग्णवाहिका यांची व्यवस्था करावी, असेही ते म्हणाले. Number 1 Nirdhar news.